मी अजय किंगरे. हे जे शेत आहे ते भाऊंचा मळा आहे, म्हणजे माझे वडील वडिलांनी हे सगळं शेताची जोपासना केलेली आहे. त्यांच्या प्रयत्नातूनच हे सगळं झालेलं आहे. यामध्ये आता यावर्षी वलयपट्टी नावाची शेवग्याची एक व्हरायटी लावलेली आहे. याच्यापासून काही शेंगाचं उत्पादन होत नाही, याच्यापासून फक्त याचं पाल्याचं उत्पादन होतं. अडीच बाय एक अशा अंतरावर हे लावलेलं आहे. वलयपट्टी नावाची व्हरायटी आहे. दोन महिने झालेत लावून. याचा फक्त पाला कापायचा, वाळवायचा आणि विकायचा. ऐंशी ते एकशे वीस रुपयेपर्यंत हा विकला जातो त्याच्या प्रतवारीनुसार. कोणत्याही प्रकारची फवारणी घेतली नाही, कोणतंही रासायनिक खत वापरलेलं नाही, फक्त एकदा थोडंसं गांडूळ खत दिलेलं आहे. खरं तर लागवड करताना जर का आधी गांडूळ खत दिलं, नंतर लागवड केली तर हे आणखीन चांगल्या प्रकारे येऊ शकतं. याची पहिली कटिंग एक साधारणतः पंधरा ते वीस दिवसानंतर होईल. त्यानंतर याच्या उत्पन्नाचा अंदाज येईल.